नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आता कर्मचाऱ्यांना देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन घेता येणार, अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना होणार फायदा, एक जानेवारीपासून नवीन नियम लागू होणार, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत समाविष्ट असलेले निवृत्तीवेतनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन घेऊ शकतील, असे कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी बुधवारी सांगितले. मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवसाठी केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे, असे कामगार मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे. ते सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजचे अध्यक्ष देखील आहेत. ई पी एफ ओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था. तुम्हाला कोणत्याही बँकेतून पेन्शनचे पैसे मिळू शकतात. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमसह पेन्शनचे वितरण देशभरातील कोणत्याही बँकेद्वारे किंवा कोणत्याही शाखेद्वारे केले जाईल. मंत्री म्हणाले, सी पी पी एसची मान्यता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने एक मैलाचा दगड आहे. या अंतर्गत पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून कोणत्याही शाखेतून मिळू शकेल. या उपक्रमामुळे पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन समस्या सुटणार आहेत. अठ्ठ्याहत्तर लाखांहून अधिक लोकांना याचा फायदा होणार आहे. ते म्हणाले की ई पी एफ ओचे सदस्य आणि निवृत्तीवेतनधारकांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी ई पी एफ ओला अधिक मजबूत, प्रतिसाद देणारी आणि तंत्रज्ञान सक्षम संस्थेत रूपांतरित करण्याच्या आमच्या प्रयत्नांच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमचा ई पी एफ ओच्या अठ्ठ्याहत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीकृत प्रणाली pension payment order P P O एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता देशभरात पेन्शनचे अखंड वितरण सुनिश्चित करेल. निवृत्तीनंतर आपल्या गावी जाणाऱ्या पेन्शनधारकांसाठी हा मोठा दिलासा असेल. ई पी एफ ओच्या चालू असलेल्या माहिती तंत्रज्ञान आधुनिकीकरण प्रकल्प केंद्रीकृत I T सक्षम प्रणालीचा भाग म्हणून ही सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केली जाईल. पुढच्या टप्प्यात सी पी पी एस आधार आधारित पेमेंट सिस्टीममध्ये सहज संक्रमण घडवून आणेल. मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले आहे की नवीन प्रणाली सध्याच्या पेन्शन वितरण प्रक्रियेतून एक महत्त्वपूर्ण बदल आहे, ज्या अंतर्गत E P F O pension अपडेटच्या प्रत्येक प्रादेशिक किंवा प्रादेशिक कार्यालयाला फक्त तीन चार बँकांशी स्वतंत्र करार करावा लागणार आहे.
पेन्शन सुरू होण्याच्या वेळी पडताळणीसाठी शाखा आणि पेमेंट रिलीज झाल्यावर लगेचच जमा केले जाईल. ई पी एफ ओला अपेक्षा आहे की नवीन प्रणाली पेन्शन वितरण खर्चात लक्षणीय घट करेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.